हाय फ्रेंड्स, मी rama kamble. माझ्या या फॅमिली यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करते. मी आज तुम्हाला एक आई कशा प्रकारे आपल्या लहान मुलाला सांभाळते आणि प्लस घरचं सगळं काम करते. तर प्रत्येकांना काय वाटतं की अरे आई फक्त काय घरचं कामच करते, काय दुसरं काही करत नाही. पण असं नका म्हणू की आई फक्त बाळ सांभाळते किंवा घरचं काम करते, ट्वेंटी फोर आवर्स काम करते आणि ती कधी म्हणत नाही की मी थकले वगैरे. तर मी अशाच प्रकारे एक व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे, माझा आणि माझ्या मुलाचा. तर तो कसं कशा प्रकारे माझ्या प्रत्येक कामामध्ये लुडबुड लुडबुड करतो.
हे बघा आद्विक काय करतोय बघा. मला म्हणतो तू खेळत बस, मी भांडे घासतो. तू उतर खाली आद्विक, तर मला लवकर भांडे घासून घेऊ दे. उतर खाली.
आधी आधी माझी.
काय आधी माझी?
आधी मला भांडे घासायला.
तुला भांडे घासू देऊ का? नाही, आधी मम्मा घासून घेते, नंतर तू घास. हा सरक बाजूला.
हे हे तर तू बाजूला.
मी बाजूला सरकू का?
हा हा हे हे तू चल बस, मग मी भांडे घासतो.
हं, तू भांडे घासतोस, मी खेळत बसू?
हा,
छोटा तू आहेस का मी आहे?
आणि मोठा झालाय आज. ह्यात ह्यात
आधी तू करतोस का काम?
हा, मग मी तुझी मदत करतो.
काही माझी मदत करायची गरज नाही तुला, तू खाली बस. ये खाली बस.
हे हे तू हे तू टाक. हा, आधी माझी झाली, मग तुझी झाली.
हा का?
हा. दोन
Thank you. आता ही मम्मा करते सर, हे मम्मा करते, तू नको. हे मम्मा झाडते आण माय, मम्मा मम्मा करते. पिल्लू दे, पिल्लू जा. आद्विक दे.
माझी बारी आता.
तुझी बारी का आता?
हा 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 तू हा आता छोटी झाली ना तू. आधी मा मी आज मोठा झाले. हा आता तू छोटी
हा का? काम हे बघा कशा प्रकारे माझ्या मध्ये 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 करतो यांनी काहीच काम नाही करू देत मम्माला. दे, झालं का लवकर दे मम्माला करू दे काम.
कशी झाली आमची.
काय नाही झालं आणखी, दे लवकर चल. आद्विक बस आता दे, दे आता करू दे मम्मा. तू काय करतोस बाळा?
मम्मा मी टपला होतो.
कपडे धुतोस का?
हा,
ते कोणाचं शर्ट आहे?
हे मग माझं आहे.
तुझं शर्ट आहे का? मग तू तुझे कपडे धुतोस का? असं कपडे कोण धुतं? मम्मी धुते?
तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जर माझ्या चॅनलला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय. धन्यवाद.